Builders Association of India Satara centre आयोजित पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव भव्य वास्तू प्रदर्शन रचना दोन हजार एकोणीस.
बिल्डर्स प्रोजेक्ट, बांधकाम मटेरियल, तंत्रज्ञान या संबंधीचं वास्तू प्रदर्शन.
एकतीस जानेवारी आणि एक दोन तीन फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
जिल्हा परिषद मैदान, सातारा कोरेगाव रोड, सातारा इथं.
मुख्य प्रायोजक कालिका स्टील, सहप्रायोजक Cooper Corp, H D F C home loans. जरूर भेट द्या रचना दोन हजार एकोणीस ला.
जरूर भेट द्या रचना दोन हजार एकोणीसला.
उदयनराजे, कुठंच समीकरण दिसत नाही म्हणजे आजपर्यंतच्या ह्याच्यात.
हे का एक मिनिट, निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं मी आपल्याला स्पष्ट सांगतो, महाराष्ट्रात जयंत पाटील, अजित पवार, छगन भुजबळ आणि आपले धनंजय मुंडे आम्ही चौघच जण फिरतोय. बाकीच्या ज्यांना त्यांना आपल्या आपल्या भागामध्ये काम करायला सांगितलेलं आहे. निर्धार मेळाव्यामध्ये आज साताऱ्यामध्ये आता मग विजयदादा पण होते का? नव्हते. सुप्रिया सुळे होते का? नव्हत्या. मधुकरराव कुकडे होते का? नव्हते. त्याच्यामुळं <coughs> तुम्ही ठराविक जणांचीच नावं घेऊन, आणि उदयनराजेंची नेहमीच पद्धत आहे की मेळावे असले तर ज्यावेळेस पवारसाहेब असतात त्यावेळेस उदयनराजे त्या गोष्टीला हजर राहतात. इतर ह्याच्यामध्ये त्यांना महत्त्वाची कामं असल्यामुळे ते येऊ शकत नसतील, कारण ती पण कामं महत्त्वाची असतात.
आहे की अं, राजेंचं मनोमिलन झालं स्थानिक विषय,
तेव्हा का त्याबद्दल आमचे आदरणीय नेते राष्ट्रीय अध्यक्ष पवार साहेबांनी त्याबद्दल जी काही भूमिका घ्यायला पाहिजे ती घेतलेली आहे. त्याबद्दल दोघांशी साहेबांनी चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे ह्याबद्दल आपण त्या दोघांना स्पष्ट विचारलेलं जास्त चांगलं. एकंदरीतच साताऱ्यामध्ये नाहीच तर महाराष्ट्रात जिथं जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करतो त्या सर्व ठिकाणी जर कुठं काही कुरबुर असेल, काही थोडेसे समज गैरसमज असतील, कुठं अंतर पडलेलं असेल तर ते दूर करण्याचं काम ह्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर करण्याचं काम चाललेलं आहे. त्याच्यातलाच हा एक भाग आहे.
तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक?
ह्याच्यामध्ये पवार साहेब यांनी सांगितलेलं ऐकलं जातं, हा आजपर्यंतचा अनुभव आहे. आता ते कुठपर्यंत ऐकलं जाईल हे आता पाहायचं.